नमस्कार. अर्जुन एकटाच हॉलमध्ये बसलेला असतो. त्याच वेळेला तिथे चैतन्य आणि कल्पना येतात. कल्पना चैतन्याला म्हणते, चैतन्य, अरे काय करू, अर्जुनला सर्व सत्य सांगू का? तेव्हा चैतन्य बोलतो, जर का त्याला सांगितलंस तर त्याला खूप बरं वाटेल, त्याला खूप आनंद होईल, तो या दिवसाची आतुरतेने वाट बघत होता. तेव्हा कल्पना बोलते, बरोबर आहे तुझं, पण मी त्याला आता नाही सांगत, कारण मला घरच्यांजवळ बोलायला पाहिजे. घरच्यांचं काय म्हणणं आहे ते मला समजून घेतलं पाहिजे. त्यांच्याशी बोलते, त्यांच्याशी बोलल्यानंतर मग अर्जुनला एक मार्गी आपण सरप्राईजच देऊया. तेव्हा चैतन्य बोलतो, मावशी तू म्हणशील तसं, माझी काहीच हरकत नाही. तेवढ्यात पूर्णाजी हॉलमध्ये आलेली असते आणि ती शांत बसलेल्या अर्जुनला बघून बोलते, अर्जुन, अरे बाळा तू असं शांत का बसलायस? मला तुझं हे शांत बसणं खरंच बाळा खूपच अस्वस्थ करतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग काय करू, माझ्या आयुष्यातला जो आनंद होता तोच तुम्ही बाहेर काढून टाकला, पण मी त्या आनंदाशिवाय नाही जगू शकत हे तुम्हाला कसं सांगू, कारण तुमचा तर माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन बस झाला आता, अरे किती दिवस, किती दिवस तू तोच तोच विचार करणार आहेस, तोच तोच विचार करून अरे तुला कंटाळा कसा येत नाही अर्जुन? अर्जुन हे बघ, आम्ही सुद्धा तिला बाहेर काढण्यामागे कारण आहोत असं तुला वाटतं, पण ते कारण तुम्हीच आम्हाला दिलत ना. आम्ही तर सायलीला सून म्हणून स्वीकारलेलं, सायलीचा मनापासून सून म्हणून स्वीकार केलेला, पण त्या मुलीने काय केलं, त्या मुलीने आमचा विश्वासघात केला, ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आली. तेव्हा अर्जुन बोलतो, पूर्णाजी तू माझं ऐकूनच घेणार नसशील तर मला या संबंधी काहीच बोलायचं नाही. आणि खरं सांगू का पूर्णाजी, सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही केलं ग. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती सह्या करायला मी सायलीला लावल्या, कारण मला लग्न या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नव्हता. पण जेव्हा मिसेस सायली माझ्या आयुष्यात आल्या तेव्हा मात्र मला कळून चुकलं माझ्या आयुष्यात लग्नाला किती महत्व आहे ते. खरं सांगू का पूर्णाजी, प्लीज समजून घे, उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. माझं मिसेस सायलीवरती खूपच प्रेम आहे आणि मी कायम त्यांच्या सोबत राहणार, कायम त्यांचा विचार करणार. तेव्हा चांगलाच धक्का पूर्णाजीला बसलेला असतो. पूर्णाजी काहीच बोलत नसते, ती एकदम शांत असते. तेव्हा मात्र तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे स्वतःचा विचार करणं आता बाजूला ठेव, जरा तुझा विचार कर. अरे कशाला तू उगाच सगळ्यांना तुझ्यामुळे त्रास करून देतोयस? आणि तसंही अर्जुन, तुझं काही त्या सायलीवरती प्रेम नव्हतं, तू फक्त तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून इथे आणलं होतंस. तेव्हा अर्जुन बोलतो, हो आहे माझं मिसेस सायलीवरती प्रेम, केलंय मी त्यांना प्रपोज. आता या गोष्टींवरती जर का तुमचा विश्वास नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही, पण माझं मिसेस सायलीवरती खूपच प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आता खूप झालं, मला काही ऐकायचं नाही. तेव्हा अर्जुन असं बोलल्यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन अरे तिच्यावरती ओरडतोयस काय, ती जे बोलते ते खरं आहे. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन अरे बस झालं ते सायली पुराण, तांदळातल्या खड्यासारखं अगदी तिला बाजूला काढून टाक आणि स्वतःच्या आयुष्यातून तिला वजा कर. नको सारखं सायली सायली करत बसूस, ज्यामुळे तुझ्यामुळे घरच्यांना पण त्रास होतो आणि तू स्वतःचं आयुष्य सुद्धा बर्बाद करतोयस. तेव्हा अर्जुन बोलतो, तुला कोणी विचारलं? तुला कोणी विचारलं का ते मला सांग. तुला जर का कोणी विचारलंच नाही तर तू मध्ये मध्ये कशाला बोलतेस? मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही तन्वी, तू आताच्या आता इथून निघून जा आणि तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा प्रिया बोलते, बघितलंस पूर्णाजी, मी तर याला चांगलंच सांगत होते, सायली जर का याच्या आयुष्यातून निघून गेली तर बरं होईल ना, पण नाही, याला मात्र सायलीला त्याच्या आयुष्यातून बाहेर काढायचंच नाही. खरं सांगायचं तर याच्या मनात फक्त आणि फक्त ती सायली आहे, पण त्याच्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास होतो एवढी साधी गोष्ट याच्या लक्षात कशी येत नाही? हे बघ अर्जुन, आता बस झाली तुझी नाटकं, बंद कर तुझी ही नाटकं आणि त्या सायलीला कायमचं संपवून टाक, परत डोक्यात कधी विचारच आणू नकोस. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग येतो आणि कल्पना जाऊन प्रियाचं थोबाड फोडते. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना अगं काय करतेस तू? ती जे बोलली, जे तिने केलं ते योग्यच होतं की. तेव्हा कल्पना बोलते, बस झालं पूर्णाई, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. अहो तुम्ही या बाईवरती विश्वास ठेवता, पण ही बाई कशी आहे आपल्याला चांगलंच माहिती आहे.
खरं सांगू का, मला तर तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आणि तुझ्याशी मी का बोलू ग? तुझ्याशी बोलून असं मला काय मिळणार आहे? सायलीला त्याच्या आयुष्यातून कायमचं काढून टाक असं सांगणारी तू कोण? तुझा काय संबंध? यापुढे सायलीबद्दल तू एकही शब्द तोंडातून काढून टाकायचा नाही आणि या घरात कधीच यायचं नाही. आत्ताच्या आता इथून चालती हो. तेव्हा प्रिया म्हणते, मामी काय झालंय? तुला सुद्धा अर्जुन सारखी ती सायलीच पाहिजे का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो, कारण मला माझ्या लेकाच्या आनंदापेक्षा दुसरं काहीही महत्वाचं नाही. माझ्या लेकाचा आनंद ज्यामध्ये असेल त्यामध्ये मी खुश असेल आणि माझ्या लेकाचा आनंद जास्त करून फक्त आणि फक्त सायलीमध्ये आहे. त्यामुळे मी कायम माझ्या लेकाला सपोर्ट करेन. तेव्हा पूर्णाजी बोलते, म्हणजे म्हणजे कल्पना त्या मुलीला तू सून वगैरे करून घरात आणणार आहेस की काय? तेव्हा कल्पना बोलते, हो पूर्णाई, मी सायलीला या घरची सून बनवणार, या घरची सून म्हणून तिला या घरात आणणार, तिचं थाटामाटात स्वागत करणार. तेव्हा पूर्णाजी म्हणते, कल्पना तू मला विचारलं नाहीस या बाबतीत. तेव्हा मात्र कल्पना बोलते, आई तुम्हाला वाईट वाटत असेल तर सॉरी, मला खरंच माफ करा, मी तुम्हाला सांगणारच होते, पण इथे आल्यानंतर मात्र या तन्वीने खूपच गोंधळ घातला आणि खूप अशा गोष्टी केल्या की बस झालं, आता मात्र मला हिच्याशी बोलायचंच नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर या मुलीला या घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना चुकतेस तू, पुन्हा एकदा तू मुलाच्या प्रेमात वाहवत जातेस. तेव्हा कल्पना बोलते, नाही आई, चुकले तर मी त्या दिवशी त्या मुलीवरती अविश्वास दाखवून. खरं तर मी सायलीची बाजू समजून घ्यायला पाहिजे होती, तिला नीट विचारायला पाहिजे होतं, पण मी मात्र ते केलंच नाही. मी मात्र विश्वासघात केल्यासारखं तिच्याशी वागले, माझंच चुकलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी कल्पना प्रियाला तर धक्के मारून घराबाहेर काढते, पण आता पूर्णाजी प्रतापराव कल्पनाला साथ करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.